नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, ही आत्ताच नोटीस आलेली आहे आणि कोणती नोटीस आहे तीही तुम्हाला अगदी सांगणार आहेत. M C C notice for extension of schedule round one. तर अगदी ही सव्वीस तारखेला आत्ताच ही नोटीस आलेली आहे अगदी. तर तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत मी सांगत आहे. ते अर्जंट अटेन्शन ऑफ कॅन्डिडेट असं दिलेलं आहे. तर एक्सटेन्शन जे आपलं अठ्ठावीस तारखेपर्यंत होतं ते आता पुढे वाढवण्यात आलेलं आहे. तर त्याची पूर्ण अगदी डेट आणि तुम्हाला अगदी पूर्ण टायमिंग पण सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, लक्षात येईल तुम्हाला. तर जे काही विद्यार्थी अगदी एम्स, जिपमर किंवा गव्हर्नमेंट पंधरा टक्के जो कोटा होता आणि डीम्ड सर्व, त्यासाठी ही आपले एम सी सी रजिस्ट्रेशनची डेट ही प अठ्ठावीस तारीख होती, तर ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, स्क्रीनवरती दिलेलंच आहे त्यांनी registration and payment for round वनचा. तर त्यांनी ते डेट दिलेली आहे, कधीपर्यंत एक्सटेंड झालेली आहे. Registration facility extended up to twelve, बारा वाजेपर्यंत असणार आहे एकतीस तारखेला. एकतीस तारखेच्या बारा वाजेपर्यंत तुम्हाला अगदी रजिस्ट्रेशन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि पेमेंट फॅसिलिटीसुद्धा अगदी दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे एकतीस जुलैपर्यंत. ओके, तर हा पुढे ढकलण्यात आलेला आहे. एकतीस तारखेपर्यंत तुम्ही अगदी रजिस्ट्रेशन आणि तुम्ही पेमेंट करू शकता एम सी सीच्या वेबसाईटवरती. आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन ऑफ राऊंड रिसेट त्या ठिकाणी सुद्धा अगदी अवेलेबल त्यांनी केलेलं आहे. किती तारखेपर्यंत? एकतीस जुलैला सकाळी दहा वाजेपर्यंत त्यांनी तिथे टायमिंग ठेवलेला आहे. आणि त्यानंतर चॉईस फिलिंग जो आहे आपल्या राऊंड वनचा ते सुद्धा इथे एक्सटेंड झालेला आहे, त्याची पण एकतीस जुलैपर्यंत आहे लास्ट डेट आणि ते दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर चॉईस लॉकिंग जो आहे राऊंड वनचा ते पण अगदी ते फॅसिलिटी अवेलेबल फोर पी एमपर्यंत ठेवलेली आहे एकतीस तारखेपर्यंतच. ओके, आणि त्यानंतर सीट प्रोसेसिंग फॉर राऊंड वनचं आपली जी सीट ज्या आहेत त्या प्रोसेस होण्याचा तो टायमिंग पण त्यांनी दिलेला आहे आणि डेट एक ऑगस्ट ते दोन ऑगस्ट या दरम्यान अगदी सीट प्रोसेसिंग राऊंड वनचं होणार आहे. आणि त्यानंतर result declaration of round one तीन ते चार ऑगस्टला, म्हणजे जवळजवळ तीन तारखेलाच रिझल्ट येण्याची शक्यता आहे. आणि चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत अगदी रिपोर्टिंग ऑफ राऊंड वनचा असणार आहे. कॉलेजवरती फिजिकली जाऊन तुम्हाला अगदी डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जाऊन तिथं अगदी तुम्हाला कॉलेजच्या ठिकाणी जाऊन चेक किंवा डी डी घेऊन तुम्हाला तिथे ॲडमिशन्स रिपोर्ट्स करायचं आहे आणि ॲडमिशन घ्यायचं आहे. त्याची डेट पण अगदी चार ऑगस्टपासून ते आठ ऑगस्टपर्यंत अशी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे एम सी सीची अगदी आत्ताच नोटीस आलेली आहे. अगदी त्या अनुषंगाने मी तुम्हाला अगदी यूट्यूबवरती अगदी माहिती घेऊन आलेली आहे. तर अगदी हे जे काही अठ्ठावीस तारीख होतं आपलं शेड्यूल ते आता एकतीस तारखेपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे अगदी तीन चार दिवसाचा हा इथं फरक आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अगदी रिझल्ट आपला तीस ता तीन तारखेला लागणार आहे आणि चार ते आठ तारखेपर्यंत आपला रिपोर्टिंग आहे. तर अगदी ही फर्स्ट राऊंडचं पूर्णपणे एक्सटेन्शन ऑफ शेड्यूल राऊंड वनचं एम सी सीने आत्ताच पोर्टलवरती न्यूज टाकलेली आहे. तर ज्या काही विद्यार्थी आपले नवीन असतील या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी डीम्डमध्ये सुद्धा अगदी ॲडमिशन्स घ्यायचं आहे, निगोशिएटमध्ये ॲडमिशन्स पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या साऊथमध्ये सुद्धा ॲडमिशन बुकिंग चालू आहे. आणखीन जी काही कॉलेजची फी आहे त्यामध्ये निगोशिएट करून ॲडमिशन्स आम्ही करून देत आलेलो आहेत आणि यावर्षीसुद्धा खूप सारे बुकिंग झालेले आहेत. तर ज्या काही विद्यार्थ्यांनासुद्धा कमी मार्क आले असतील, एम बी बी एस करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. ज्याही विद्यार्थ्यांना अगदी M B B S B D एसला तुम्हाला डीम्डमध्ये आणि कमी फीमध्ये ॲडमिशन हवं असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं फर्स्ट राऊंडमध्ये सीट कन्फर्म करू शकता. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.